महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाडीला बॉम्ब लावून जीवे मारण्याची धमकी देणारे दोन व्यक्ती हे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथील असून ते संभाजी भिडे गुरुजी यांच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे कार्यकर्ते असल्याची बातमी प्रकाशित झाली होती. त्यामुळे या बातमीचे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका अध्यक्ष व कार्यकर्ते यांनी खंडन करत सदर बातमी खोटी असून संघटनेची बदनामी करण्यासाठी ही बातमी खोडसळपणे व हेतुपुरस्सर केलेली असून ही बातमी पुरवणाऱ्या पत्रकारावर पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशा प्रकारचे निवेदन संघटनेच्या माध्यमातून देऊळगाव येथील पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार यांना देण्यात आले. निवेदनानंतर संघटनेच्या तालुका अध्यक्षांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया. जय भारत, जय संविधान. गजानन चोपडे तालुका प्रतिनिधीसह मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार, मी स्वप्नील रामदास देठे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचा तालुका प्रमुख, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या गाडीला बॉम्ब लावून उडवून देण्याची धमकी ही सकाळ या न्यूज चॅनलवर प्रकाशित झाली होती. सदर बातमीत देऊळगाव येथील त्या दोन व्यक्तींचा संबंध शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेशी जोडण्यात गेला होता, परंतु त्या दोन व्यक्तींचा आमच्या संघटनेशी कुठलाही संबंध नाही. त्यामुळे आज दिनांक बावीस रोजी आम्ही शिवप्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्ते यांनी देऊळगाव येथील पोलीस चौकी येथे निवेदन देऊन या बातमीतील आमच्या संघटनेच्या संबंधाबाबत खंडन केले आहे. तरी प्रशासनाने या निवेदनाची दखल घेऊन न्यूज प्रसारित करणाऱ्या ई सकाळ या चॅनलची चौकशी करून दखल घेत खोटी बातमी प्रकाशित करणाऱ्या न्यूज चॅनलवर योग्य ती कारवाई करावी.